सध्या उमरेड तालुक्यातील चांपा, समशेर नगर आदी मोठ्या प्रमाणात ग्रामीण परिसरात आदिवासी महिलांकडून वैयक्तिक ग्रुप लोनचा कर्ज गोंडस नावाखाली आर्थिक लुबाडणुकीचे जाळे मोठ्या प्रमाणात पसरत असल्याचे दिसून येत आहे. मायक्रो फायनान्स या संकल्पनेनुसार गरजू घटकांना अर्थसहाय्य करण्याची तरतूद आहे. यात आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट सुरू आहे. त्यामुळे शासनाच्या संबंधित विभागाने याकडे वेळीच लक्ष देण्याची मागणी चांपा येथील आदिवासी महिला नागरिक करीत आहेत.
भोसले, मी गेलो सोमवारच्या दिवशी एफडीचे 3000 रुपये काढाले, पण एफडीचे पैसे मला दिलेच नाही. ह्या लोकांना खाऊन टाकले का काय केले? आणि मायाजवळून 50,000चा गट लागला, 5,000 रुपये घेतले आणि एफडीचे 1000 रुपये कापले. हे पैसे आम्हाला काही भेटत नाही. मदत सरकार लोकांना करावं. हे गरीब लोक, आम्ही झोपड्यात राहतो, आमच्याजवळ काहीच आणि धानी नाही आहे. 100 रुपये आमचे नवरे कमावून आणते, आम्ही खातो.
पूर्ण नाव नीता ज्ञानी पवार आहे. मी मजुरी करतो सर. माझा नवरा 100 रुपये कमवून आणते सर. आमचे खाचे वांदे आहे, पण आम्हाला जबरांना पैसे भरायला लावते. आम्ही भरले नाही तर घरी येऊन बसून राहतात. आमचे नवरे कामावर जाते, रात्रातभर बसून राहतात. आणि एक तो पैसे नाही भरले तर मग आमच्याकडून घरचे वस्तू उचलून आले पाहिजे सर. आमची लहान लहानशी लेकरं आहे सर, पण आमची मजबुरी हे काहीच नाही जाणत सर. आमची मजबुरी काहीच नाही. दिवस दिवसभर बसून राहते सर. 5,000 रुपये पहिले घेतात आमच्याकडून, मग तिथं बँकेत गेल्यावर मग आणखीन 5,000 घेतात सर. मग एवढे पैसे काऊन घेतात हे? 50,000वर 5,000 काढतात, मग एवढे पैसे काऊन घेतात सर? आणि एक तो आमच्याकडून याज बी आम्हाला 10% सांगते सर आणि 20% याज घेतात सर. आणि नाही भरले तर आमच्यावर खूप जोरजबराई करते सर. आमचे लहान लहान लेकरं बाळ, आमचे नवरे घरी नाही राहत सर. हे रात्रांतभर बसून राहतात.
ममता जनराव पवार, बिरसा मुंडा. मी गटात आहो, बचत गटात. आदिवासी आहो, आदिवासी बचत गटात आहो. ते उमरेड तहसीली तिथले लोक येते गट भराले, गट भराले येते, गटाचे गट लावून देते आम्हाले. 5,000 रुपये पहिले मागते, मग गट लावते. तिच्यानंतर गट लावल्याच्या नंतर ते ऑफिसला बोलावते, ऑफिसला बी 5,000 रुपये काढते. तिथं गटांचे पैसे 5,000 काढते, 20% याजानं देते आम्हाला. 20% याजानं दिल्यानंतर कधी पैसा राहते नाही राहत. घरी आल्यावर जोर जबरदस्ती करते आमच्यावर. आम्ही 200 रुपये रोजीनं जातो, आम्ही 200 रुपये रोजीनं जातो, कधी पैसा राहते कधी नाही राहत. आमच्यावर जोर जबरदस्ती करते, कोणी सामान उचलून न्यायला पाहिजे आमचं.